आहेत आपले की ज्यांनी आपल्याकडून दोन किसान क्राफ्ट कंपनीचे 406D heavy duty जे मॉडेल आहे 13 HP मध्ये, ते आपल्याकडून आता यांनी खरेदी केलेलं आहे. एक साथ दोन मशीन यांनी आता खरेदी केलेलं आहे. तर आपण विचारूया की आपण आता इथं पूर्ण रानामध्ये तुझं फील्ड डेमो घेतलेला आहे. 3 फुटी सरीमध्ये, 3.5 फुटीमध्ये, 4 फुटीमध्ये आता आपण डेमो घेतलेला आहे. तर आता आपण यांना विचारूया की आपल्या मशीनचं पूर्ण फील्डमध्ये काम कसं चालतंय. तर दादा, तुम्ही आता दोन मशीन आपल्याकडून खरेदी केलेलं आहे, तर तुम्हाला आता मशीन हे आपलं रानामध्ये कसं काम करतंय?
घेतला. एक नंबर काम करतो.
एक नंबर.
एक नंबर काम करतंय. म्हणजे ज्या अपेक्षेने तुम्ही आता हे मशीन घेण्यासाठी तुम्ही आता कुठे कुठे चौकशी केला, सगळ्यात मेन म्हणजे
आम्ही पंढरपूर केला.
आम्ही पंढरपूर, कोल्हापूर इकडे सगळीकडे चौकशी केली.
चौकशी केला.
हां,
मग तुम्ही कृष्णा पॉवर टिलर हे आपलं दुकानच का तुम्ही चॉईस केला असं मला विचारायचं आहे.
मला सर्विस रेट तरी एक नंबर वाटत.
सर्विस चांगलं होतं.
बरं, ज्या अपेक्षेने तुम्ही आमच्या दुकानची पायरी चढला होता मोकळ्या भाषेमध्ये, त्या अपेक्षेने मशीन आता काम केलेलं आहे का?
एक नंबर केला.
हा केलं.
एक नंबर केलेला आहे. आपल्या मशीनमध्ये तुम्हाला आणि बाकीच्या पॉवर विडरमध्ये आणि ह्या पॉवर विडरमध्ये तुम्हाला फरक काय वाटतो?
एक नंबर फरक आहे.
म्हणजे चांगलं काम करतंय, बरोबर आहे.
हां, चांगलं चांगलं. हां
सेफ्टी क्लॅम्प आहे आपल्याला, म्हणजे हातातनं सोडलं की मशीन जागेवर थांबतं, अशी विविध आपल्याकडे सिस्टीम आहेत, बरोबर आहे.
हां, चांगलं आहे.
तर या सगळे तुम्ही, तुमचं नाव सांगा सर.
वासू बाळू महाकाळे.
वासू बाळू महाकाळे. तुमचं?
राहुल विठ्ठल हिरण.
तर आपली ही खऱ्या शेतकऱ्याची बांधावरची मुलाखत होती. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.
शेअर करा, शेअर.